नमस्कार शेतकरी मित्रांनो. मित्रांनो एक आठ जूनपासून आमच्या इकडं जवळजवळ तीन ते चार वेळेस पाऊस झाला. सुरुवातीला तर चक्रीवादळ होतं. त्या चक्रीवादळामध्ये आमच्या केळीचं तर खूप मोठं नुकसान झालं. हे इकडे बाजूला आपले केळी आहेत, आता साईड कडीला नाही पण आतमध्ये तर खूप आपल्या केळी.
दिसत नाहीये, परंतु केळी पडलेले.
आता हा जे टोमॅटो टोमॅटोचा प्लॉट होता आपला, हा पूर्ण चक्रीवादळामध्ये कुठलाही याला डंक सुद्धा लागला नाही. तर तो कशामुळे, तर आपण याची जी बांधणी आहे ही बांधणी याची अशी केलेली आहे म्हणून या प्लॉटला अजिबात धक्का लागलेला नाही. तुम्ही बघू शकता कशा प्रकारे आपला प्लॉट पूर्ण उभा आहे, कुठेही याच्यात पडझड झालेली नाही आपल्या प्लॉटमध्ये. हे बघा, परंतु केळीमध्ये खूप मोठं नुकसान आपलं झालेलं आहे. तर मित्रांनो, ही बांधणी आपण याची अशी केल्यामुळं आपण याच्यातून पूर्णतः वाचलेलो आहे. जर आपण याच्यात सिंगल बांबू टाकून बांधणी केली असती तर पूर्ण अस्ताव्यस्त झालेला आपल्याला पडलेला दिसला असता, परंतु आपण ह्याची बांधणी योग्य केल्यामुळं आपला हा प्लॉट वाचलेला आहे. तर मला तर वाटतंय शेतकरी बांधवांच्या ही अशी बांधणी खूप फायद्याची राहू शकते. वाऱ्या वावधानामध्ये याला अजिबात धोका होत नाही आणि बांधणीला लोड देखील चांगल्या प्रकारे हा झेपू शकतो. हे एक याचं वैशिष्ट्य आहे. आणि आपला माल तुम्ही बघू शकता, खूप छान याची आता सेटिंग झाली आपल्या टोमॅटोची. तर मित्रांनो, हे अशा पद्धतीनं आपलं पूर्ण नियोजन आहे. जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला आपल्या लाईक करा, शेअर करा आणि आपण जर चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनललाही सबस्क्राईब करायला विसरू नका.